राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
गुड इव्हनिंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर शिवसेना भाजपानं एकत्र यावं, मातोश्री भेटीनंतर सुब्रमण्यम स्वामीचा सल्ला. धानोऱ्यातील बौद्ध वसाहतीतील पाणी पुरवठा बंद, ग्रामसेविका कालिंदी पांचाळ यांच्या विरुद्ध तक्रार. पाझर रोडवर काळ्या बाजारात विक्रीसाठी नेण्यात येणारा 3,96,000चा गहू पकडला. कहाळा येथील अवैध रेतीचे 6 ट्रक पकडले. आमदार वसंत चव्हाण यांनी घेतली धर्माबाद येथे पाणी टंचाई आढावा बैठक. दत्तात्रय उत्सव यात्रेस निधी कमी पडणार नाही, आमदार हेमंत पाटील. गुणवत्ताभिमुख शिक्षणच राष्ट्राच्या उभारणीला गती देते, जिल्हा अध्यक्ष राम पाटील रातोळीकर. आता बातमीपत्र विस्ताराने. बाळासाहेबांच्या निधनानंतर उद्धव ठाकरे यांनी चांगलीच कामगिरी केली आहे, त्यामुळे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर शिवसेना भाजपानं एकत्र आलंच पाहिजे, असं मत सुब्रमण्यम स्वामी यांनी व्यक्त केलं. शिवसेना आणि भाजपाने एकत्र येण्यासाठी आता भाजप नेते सुब्रमण्यम स्वामी मध्यस्थी करत आहेत. स्वामी यांनी आज मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. शिवसेना आणि भाजपाच्या युती संदर्भात अमित शहा आणि नितीन गडकरींचीही भेट घेणार असल्याचंही यावेळी स्वामी यांनी सांगितलं. दरम्यान दोन्ही पक्षांमध्ये सुरू असलेल्या बैठकीबाबत अतिशय गुप्तता पाळण्यात येत आहे. शिवसेना अतिशय महत्त्वाच्या खात्याविषयी अडून बसली आहे, भाजपा मात्र ती खाती सोडायला तयार नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. कंधार तालुक्यातील मोजे धानोरा कौठा गावात सार्वजनिक पिण्याच्या पाण्याची एक टाकी आहे. दररोज टाकीतूनच संपूर्ण गावाला पाणी पुरवठा नळाद्वारे केला जातो. परंतु गेल्या 3 ते 4 वर्षांपासून बौद्ध समाजातील 17 कुटुंबियांना पिण्याचे पाणी मिळत नाही. ग्रामसेविका कालिंदा पांचाळ यांच्याकडे वारंवार विनंती केली असता तरी ग्रामसेविकेने पाणी प्रश्नाकडे लक्ष घातले नाही. त्यांना पाणी का आम्हाला मिळत नाही असे विचारले असता त्या म्हणाल्या की बौद्ध समाजाला पाणी नाही, तुम्ही घरपट्टी आणि नळपट्टी भरले नाही, तुमची पाणी घेण्याची लायकी नाही, मी तुमच्या गावाची ग्रामसेविका असेपर्यंत तुम्हाला पाणी मिळणार नाही असे म्हणून जातीयवाद करून 17 बौद्ध कुटुंबियांचा पिण्याच्या पाण्याचा पुरवठा बंद केला आहे.
तत्काळ पाणी पुरवठा चालू करून बौद्ध समाजाला न्याय द्यावा अथवा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. ग्रामसेविका कालिंदा पांचाळ यांनी जातीवर बोलून एक प्रकारे जातीयवादाला खत पाणी घालण्याचे काम त्यांनी केलं आहे. गावातील संतप्त झालेल्या बौद्ध समाजातील लोकांनी पाण्याच्या हक्कासाठी गटविकास अधिकारी, उपविभागीय अधिकारी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे लेखी निवेदन देऊन रीतसर पिण्याच्या पाण्याची मागणी केली होती, परंतु संबंधित अधिकारी या प्रश्नाकडे डोळेझाक करत आहेत असे निवेदनात म्हटले आहे. राष्ट्रात लोकशाही नांदत असताना धानोरा कोठा येथील लोकांना पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहावे लागत असल्याने पिण्याच्या पाण्याचा मूलभूत अधिकारही हिरावून घेतला जात आहे. त्यामुळे दुष्काळी तालुक्यात पाणी मिळावे यासाठी शासन प्रयत्नशील असताना मोजे धानोरा कोठा येथील ग्रामसेविका कालिंदा पांचाळ एक प्रशासकीय कर्मचारी असताना बौद्ध समाजाला पाण्यापासून वंचित ठेवत असतील तर त्या कारभाराला काय म्हणावे असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. भोकर तालुक्यातील पाजळ गावाजवळील रोडवर शासनातर्फे सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये स्वस्त धान्य दुकानात पुरवठा करण्यात येणारा माल 200 क्विंटल गहू काळ्या बाजारात चढत्या भावाने विक्री करण्यासाठी हैदराबाद येथे नेत असताना पकडण्यात आला. त्या 200 क्विंटल गहू 3,96,000 व ट्रक असा एकूण 15,96,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी फारुख अली पठाण, प्रभू कल्याणकर, दिगंबर पाटील यांच्यावर भोकर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास आरदवार हे करीत आहेत. नायगाव तालुक्यातील कहाळा येथे होत असलेल्या अवैध रेती उपसाबद्दल मिळालेल्या माहितीनुसार नायब तहसीलदार हांडेश्वर यांनी आपले मंडळ अधिकारी पथक घेऊन पहाटे 3 वाजता धाड टाकली. त्यात 6 ट्रक पकडण्यात आले आहेत. ही अवैध रेती कोरगाव येथून मुखेडकडे नेत असताना पकडण्यात आली आहे. धाड टाकणाऱ्या मंडळ अधिकारी पथकात BD Kadam, Hemant Kulkarni, Talati Waghmare यांचा समावेश होता. तर अवैध रेती उपसा करणारे आरोपी प्रवीण आब्बा अरसूळ, नागेश भाटे, बालाजी बरकर, दिगंबर दर्शने, मोहन दर्शने, संजय केंद्रे यांच्यावर गुन्हा दाखल झाला असून त्यांना 50,000चा दंड ठोठावण्यात आला आहे, अशी माहिती आमचे नायगावचे वार्ताहर मधुकर जवळे यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. जिल्ह्यात सरासरीपेक्षाही कमी पाऊस झाल्याने पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झाला आहे. आगामी काळात या प्रश्नाची तीव्रता आणखीनच वाढणार आहे. पाणी टंचाई निवारणार्थ आज आमदार वसंत चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली धर्माबाद येथील जिल्हा परिषद शाळेत पाणी टंचाईची बैठक घेण्यात आली. या बैठकीला तहसीलदार राजाभाऊ कदम, बीडीओ कोडेकर, पंचायत समिती सभापती रामकिशन एलोर, उपसभापती मुक्ताताई रामपुरे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती गणेशराव पाटील करखेलीकर, कृषी अधिकारी सुरकुटवार, सर्व तलाठी, ग्रामसेवक, सरपंच उपस्थित होते व प्रत्येक गावामधली पाण्याविषयीची समस्या मांडण्यात आली, अशी माहिती आमच्या धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे. गोदावरी तीर्थक्षेत्र संस्थान मोहनपुरा येथे भरण्यात येणाऱ्या दत्तात्रय उत्सव यात्रेस निधी कमी पडणार नाही, असे प्रतिपादन दक्षिण नांदेडचे आमदार हेमंत पाटील यांनी केलं आहे. श्री श्री महंत रामभारती गुरु मारुती भारती यांच्या उपस्थितीत या यात्रा नियोजनाची बैठक नुकतीच संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. तहसीलदार माधव किरवले, गटविकास अधिकारी डॉक्टर नामदेव केंद्रे, सहाय्यक पोलीस निरीक्षक वाघमारे, चंद्रकांत पाटील, भुजंग पाटील, सरपंच लक्ष्मीबाई घोरपडे, तुकाराम पवार, पोलीस पाटील प्रकाश घोरपडे आदी यावेळी उपस्थित होते. पुढे बोलताना ते म्हणाले की गेल्या अनेक दिवसांपासून गोदावरी तीर्थक्षेत्र संस्थान मोहनपुराच्या वतीने दत्तात्रय उत्सव साजरा केला जातो. या उत्सवात महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश आदी परिसरातून भाविक येतात. या यात्रेस ब गटाचा तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त करण्यासाठी आपण प्रयत्न करणार असून या यात्रेस निधी कमी पडू देणार नाही, असे आमदार हेमंत पाटील हे म्हणाले. गुणवत्ताभिमुख शिक्षकाने बालक आणि तरुण बौद्धिक व मानसिकदृष्ट्या सक्षम बनतो. त्यामुळे साहजिकच तरुणांच्या विचारांच्या आणि कर्तृत्वाचा स्तर उंचावतो. त्यामुळे साहजिकच तरुणांचा विचारांचा आणि कर्तृत्वाचा स्तर उंचावतो. त्यामुळे सर्वांनी शिक्षण अधिक गुणवत्ताभिमुख कसे होईल याकडे लक्ष दिले पाहिजे. आजच्या शिक्षण परिषदेमध्ये सहभागी झालेल्या शिक्षकांनी आणि पालकांनी याचे अवलोकन करून शिक्षणाची गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न केल्यास ते अधिक सरस ठरेल, असे रातोळीकर म्हणाले. कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर VN Ingole होते, तर कार्यक्रमाला उपस्थिती डॉक्टर रामराव मुटकुळे, व्यंकटराव जाधव, विलास देवसरकर, भगवानराव टाटे जाधव यांची उपस्थिती होती. महात्मा ज्योतिराव फुले शिक्षण परिषदेच्या वतीने शहरातील नरहर कुरुंदकर सभागृहात व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे. नांदेड जिल्हा परिषदेचे माजी बांधकाम सभापती तथा मन्नेरवार समाजाचे नेते रांजना शिवना एलकलवार यांचे नागपूर येथे उपचारादरम्यान निधन झाले. दिनांक 30 नोव्हेंबर रोजी त्यांच्या गावी डुंडला येथे सकाळी 10 वाजता त्यांच्यावर अंत्यविधी होणार आहे. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर शिवसेना भाजपानं एकत्र यावं, मातोश्री भेटीनंतर सुब्रमण्यम स्वामीचा सल्ला. धानोऱ्यातील बौद्ध वसाहतीतील पाणी पुरवठा बंद, ग्रामसेविका कालिंदी पांचाळ यांच्या विरुद्ध तक्रार. पाझर रोडवर काळ्या बाजारात विक्रीसाठी नेण्यात येणारा 3,96,000चा गहू पकडला. कहाळा येथील अवैध रेतीचे 6 ट्रक पकडले.
आमदार वसंत चव्हाण यांनी घेतली धर्माबाद येथे पाणी टंचाई आढावा बैठक. दत्तात्रय उत्सव यात्रेस निधी कमी पडणार नाही, आमदार हेमंत पाटील. गुणवत्ताभिमुख शिक्षणच राष्ट्राच्या उभारणीला गती देते, जिल्हा अध्यक्ष राम पाटील रातोळीकर. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या.